राजभाऊ जन्म घेऊन आज एकशे अठ्ठावीस वर्ष झाले. हे एकशे अठ्ठावीसवी जयंती बाबाची. आणि इतकी मोठी व्यक्ती ज्या वेळेला जन्माला येते ना महाराज, ती व्यक्ती ज्या घरात जन्माला यायची त्या घरामध्ये स्वतः देव काही पिढ्या अगोदर येऊन ते घर साफ करतो. फुटला तर फुलं व्हायचेच आपल्याला, पण भगवान बाबाचा जन्म कसा, ती विभूती कशी, हे कळणं तुम्हाला महत्वाचं. माझ्या वयाच्या बाराव्या वर्षापासून भगवानगडाच्या फळावर मला जीवन जगण्याचा योग माझं भाग्य. आणि स्वाभिमान म्हणून सांगतो, महाराज लोक कोणतेही कितीही भगवान बाबाचं चरित्र वर्णन करीत असले तर ते लिहिलेलं पाठ करीत असते. मी कीर्तनात सांगतोच माझ्या अनुभवाचा, की ज्या ज्या गावात गेलो त्या त्या गावामध्ये त्या त्या लोकांनी बाबाच्या संगतीतले अनुभव हे माझ्या कीर्तनात असतात. तुम्हाला सांगतो, आठ पिढ्या देव अगोदर येऊन तुकाराम महाराजाचं घर साफ करून जातो. आठ पिढ्या देवाने येऊन घर साफ केलं, तेव्हा तिथं तुकाराम महाराज जन्माला आले. इतका मोठा संत ज्या वेळेला जन्माला येतो ना, त्यावेळेला त्या घरामध्ये प्रत्यक्षात देव येऊन घर त्या घराची व्यवस्था करतात देव. तुम्हाला सांगतो, संत भगवान बाबाची आई मातोश्री कौतिका माता ज्या दिवशी मरण पावल्या त्या दिवशी भगवान बाबा अमरावतीला होते. आणि भगवान बाबाच्या आईचे प्रेत स्मशानभूमीमध्ये सावर गावाच्या पूर्वेला आणलं. तुम्ही नीट लक्ष द्या, ज्या आईने संत भगवान बाबा जन्माला घातले त्या आईच्या अंत्यविधीला बाबा नव्हते, पण सरण नसलं त्या सरणावर ज्या वेळेला कौतिका मातेला ठेवलं, प्रेत ठेवलं, त्यावेळेला कुणीतरी म्हणते, ए थांबा, अरे थांबा थांबा थांबा, वामन भाऊ आले. बैलगाडीमध्ये बसून संत वामन भाऊ महाराज आले होते. गाडीतून उडी टाकली, डोक्याचा फटका बगलामध्ये दाबला.
आणि होमळू होमळू रडत होते वामन भाऊ महाराज. आणि पळत येऊन त्या सरणावरचे कौतिका मातेच्या पोटावरचे लाकड बाजूला केले भाऊ आणि त्या पोटावर स्वतःच मस्तक टेकवलं. आणि इतके रडले वामन भाऊ, आजही तिथं सुताराचा माणूस जिवंत आहे, ते डोळ्याने बघणार. कोण बोलते रे? हे हे सांगणं महत्वाचं. भगवान बाबा ज्या कुशीत जन्माला आले ते कौतिका मातेचं पोट किती पवित्र होतं हे संत वामन भाऊनी रडू रडू तिथं वर्णन केलं. आई हे कौतिका माते तरी जयंती. दोन हजार मंदिर आतापर्यंत संत भगवान बाबाची महाराष्ट्रामध्ये बांधलेत लोक, दोन हजार मंदिर. आणि जाईन तिथं संत भगवान बाबांनी पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचवली. सामान्य गोष्ट नाही महाराज ती, पाण्यावर बसून, कारण योग साधना इतकी भगवान बाबाची मोठी होती. आणि जोग महाराजांचं चरित्र वाचा तुम्ही, त्याच्यामध्ये लिहिले ही वारकरी शिक्षण संस्था ज्यांनी पहिली स्थापन केली आळंदीला, त्या जोग महाराजांच्या पोटी, पोटी म्हणजे त्या शिक्षण संस्थेमध्ये पहिले महाराष्ट्रात चार खांब जन्माला आले. बंकट स्वामी महाराज, दांडेकर मामा, मारुती बुवा गुरव, लक्ष्मण महाराज इगतपुरीकर. त्यामध्ये दांडेकर मामाच्या तोंडातले शब्द आहेत. संत वामन भाऊ म्हणजे भगवान.